यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. नांदेडमध्ये आज मराठा समाजाच्या मूकमोर्चाला सुरुवात झाली आहे. नेहमीप्रमाणेच नांदेडमधल्या मोर्चाला देखील विशाल जनसमुदाय जमलाय. लहान थोरांसह महिला, तरुणींचा लक्षणीय असा सहभाग या मोर्चात दिसून येतोय. कोपर्डीतलं निर्भया बलात्कार प्रकरण, त्या आरोपींना तात्काळ फाशी द्या, ॲट्रॉसिटी कायद्यात बदल करा, मराठा समाजाला आरक्षण द्या अशा प्रमुख मागण्या आंदोलनकर्ते करतायत. कृष्णा केंडे आपले प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत आहेत. कृष्णा, याआधी मराठवाड्यात जेवढे मोर्चे निघाले त्या मोर्चांना मोठ्या संख्येनं प्रतिसाद मिळाला होता. आजची जी परिस्थिती आहे ती कशी आहे नांदेडमधली?
मराठवाड्यात जे मोर्चे निघाले, महाराष्ट्रात जे मराठा समाजाचे मूक मोर्चे, क्रांती मोर्चे निघाले, त्यात नांदेडमध्ये सुद्धा लाखोचा जनसागर जो आहे तो या ठिकाणी रस्त्यावरती असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणाहून तब्बल तासभरापासून एवढ्याच गर्दीने लोक जे आहेत ते पुढे जात आहेत आणि याहीपेक्षा अधिक गर्दीने लोक पुढे गेलेले आहेत.
हम्म.
आणि म्हणजे या सगळ्यावरून आपल्या लक्षात येईल की ह्या समाज नेमका आज रस्त्यावरती किती असेल, ही संख्या मोजण्याच्या पलीकडची आहे. आणि हा जनसागर जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती नांदेडमध्ये आपल्याला या ठिकाणी या क्रांती मोर्चामध्ये, मूक मोर्चामध्ये सहभागी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. जसे इतर ठिकाणचे मोर्चाचे वैशिष्ट्य होते तेच मोर्चाचे वैशिष्ट्य जे आहे ते इथे आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म, हम्म.
या मोर्चाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर विलास, याची स्वच्छता, शांतता आणि एकता या तीन शब्दामध्ये या मोर्चाचं वर्णन करता येईल.
हा.
आणि त्यामुळे हा लाखोचा जनसमुदाय जो आहे ते नांदेडवरच्या रस्त्यावरती आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि अद्याप म्हणजे मागे जिथपर्यंत माझी नजर जाईल आणि कॅमेराची जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत सगळ्या हा जनसमुदाय आपल्याला पाहायला मिळतो आहे.
हम्म.
आणि त्यामुळे इतर जिल्ह्यात जसा या मराठा मोर्चाला प्रतिसाद मिळालेला होता त्याचप्रमाणे नांदेडमध्ये सुद्धा तितक्याच संख्येने लोक उपस्थित आहेत.
हम्म. हम्म.
आणि पुन्हा एक नवा इतिहास, नवी क्रांती जी आहे ते या ठिकाणी नांदेडच्या मोर्चाने या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आणि मोठ्या प्रमाणावरती मराठा बांधव जे आहेत ते आज या ठिकाणी नांदेडमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. विलास
कृष्णा, हा मोर्चा कुठून कुठे कसा जाणार आहे त्याच्याबद्दल जरा सांगशील?
विलास हा मोर्चा जो आहे तो ग्राउंडवरून निघालेला आहे. मार्केट यार्डचं जे ग्राउंड आहे तिथून निघालाय आणि शिवाजी पुतळ्याच्या जवळ जाणार आहे. मात्र शिवाजी पुतळ्याच्या पर्यंत पोहोचलाय जो मोर्चा तो एक तासाभरापूर्वी पोहोचलेला आहे आणि आता सुद्धा लोक रस्त्यावरती आहेत.
बर. हम्म, हम्म.
त्यामुळे हा सगळा जो नांदेड शहरातले रस्ते आहेत ते फक्त मोर्चेकऱ्यांनी फुलून गेलेत असं आपल्याला म्हणता येईल आणि मोठ्या प्रमाणावरती हा जनसागर रस्त्यावरती आहे आणि अजून देखील लोक मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी गावागावातून येत आहेत.
हम्म.
सगळ्या बाजूचे चहूबाजूचे जे रस्ते आहेत ते ट्रॅफिकने जाम झालेले आहेत, त्यामुळे लोकांना येता येत नाही अशी देखील माहिती आहे आणि त्यामुळे हा जनसागर जो आहे तो मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि दुसरं जे पहिलं टोक होतं ज्यामध्ये मुलींपासून ही सुरुवात झालेली होती, ते पहिलं टोक मोर्चाचा जिथे शेवट होता तिथे पोहोचल्याला जवळपास एक तास झालेला आहे आणि अजून सुद्धा लोक रस्त्यावरती आहेत. आणि नांदेडमधलं तेच वैशिष्ट्य आहे की आज नांदेडमध्ये सगळीकडे जे आहे ते आपल्याला फक्त मोर्चेकरीच या ठिकाणी पाहायला मिळतात आणि पुन्हा एकदा तो इतिहास आहे की हा शांततेचा मोर्चा या ठिकाणी आपल्याला नांदेडमध्ये सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतोय. कुठलाही इथे अनुचित प्रकार झालेला अद्याप तरी या ठिकाणी पाहायला येत नाहीये आणि शांततेचा आणि एकतेचा मोर्चा हा मराठ्यांचा क्रांती मोर्चा नांदेडमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आणि मोठ्या संख्येने इथं दिसतोय.
हम्म
विलास,
कृष्ण, प्रत्येक वेळेस आपण बघतो की सर्वसामान्य नेतृत्व करतात या मोर्चाचं, त्याच्यामध्ये कुठले नेते दिसत नाहीत. नांदेडमध्ये अनेक नेते आहेत, अशोक चव्हाण आहेत, हे सगळे आज या मोर्चात दिसत नाहीत, पण सर्वसामान्यपणे त्यांच्या पत्नी सर्वसामान्यांसोबत मोर्चात सहभागी झाल्यात असं कळतंय, त्याबद्दल काय सांगशील?
निश्चितच प्रमाणे आजच्या मोर्चाला सुद्धा कुठलंही राजकीय नेतृत्व नाही. राजकीय व्यक्ती जे कोणी पुढारी आहेत ते या ठिकाणी पुढारी म्हणून आलेले नाहीत, एक मराठा समाजाचा व्यक्ती म्हणून आलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे अशोक चव्हाण यांच्या पत्नी देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाल्या आणि त्या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या होत्या. सर्वसामान्य महिलांमध्ये त्या जाऊन बसलेल्या होत्या आणि त्यामुळे आजच्या मोर्चाला देखील कुठलंही राजकीय नेतृत्व आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि आता जर तुझ्या समोरचं हे चित्र जे आहे ते सगळे मोर्चेकरी इथे स्तब्ध झालेले पाहायला मिळतात. यातनं एक शिस्त आपल्याला पाहायला मिळते की राष्ट्रगीताचे सूर ऐकायला येतात म्हणून हे सगळे मोर्चेकरी जिथल्या तिथं थांबले आहेत आणि हे या मोर्चाचं वैशिष्ट्य आहे. एवढ्या मोठ्या समाजात रस्त्यावरती असताना सुद्धा या ठिकाणी शांतता हीच एक मोर्चाचं वैशिष्ट्य आहे आणि ते येथे नांदेडमध्ये पाहायला मिळत आहे.
नांदेडमध्ये देखील पुन्हा एकदा विराट मोर्चा निघालेला आहे. धन्यवाद कृष्णा, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडून आम्ही घेत राहू. हे दृश्य आहेत जणू रस्त्यांवरून जन लोकांचा नदी व्हावी तशा पद्धतीनं हे जथ्थेचे जथ्थे या मोर्चाच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत. हातात काळे झेंडे असतील किंवा भगवे झेंडे असतील, हे घेऊन मराठा समाज आपल्या मागण्यांसाठी आज रस्त्यावर उतरलाय नांदेडमध्ये. या स्त्रिया आहेत, पुरुष आहेत, म्हातारी माणसं आहेत, पुन्हा तरुणी आहेत, उच्च शिक्षित आहेत, हे सगळेजण समाजातले सगळे घटक या मोर्चात एक दिलानं सहभागी झालेले आहेत.